badlapur शहरामध्ये संत सेवालाल जयंतीनिमित्त माजी नगरसेवक किरण भोईर यांनी बंजारा समाजातील तसेच इतर नागरिकांना मोफत अपघाती विमा काढून देत संत सेवालाल यांना अभिवादन केले. बदलापूर शहरातील बंजारा समाजाच्या माध्यमातून संत सेवालाल जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरामध्ये बाईक रॅली काढून संत सेवालाल यांची भावपूर्ण मिरवणूक काढण्यात आली होती. भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक किरण भोईर यांनी देखील आपल्या सहकाऱ्यांसह या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. संत सेवालाल जयंतीचे औचित्य साधून किरण भोईर यांनी बदलापूर पश्चिम रंजन सोसायटी या ठिकाणी देखील आधार कार्ड नोंदणी, आधार कार्ड दुरुस्ती शिबिर तसेच सुकन्या सन्मान योजना शिबिराचे आयोजन केले होते. बदलापूर शहरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात किरण भोईर यांच्या उपक्रमांना प्रतिसाद मिळाला असल्याचे पाहायला मिळाले. किरण भोईर हे सातत्याने राबवत असलेल्या विविध उपक्रमांचे शहरातील सर्वच राजकीय, सामाजिक स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.
सर्वप्रथम सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज या बदलापूरमध्ये एक सांगायला आनंद होतो की मागे 3 दिवसापासून माघी गणेशोत्सव या निमित्ताने आपण आधार कार्ड नोंदणी शिबिर आणि जो मागील वर्षापासून आपण एक विषय हातात घेतलेला होता तो म्हणजे सुकन्या समृद्धी योजना आणि मुलींच्या जन्माचं स्वागत. तर त्यानिमित्ताने सुकन्या समृद्धी योजनेचं खातं या ठिकाणी ओपन केलं जातं, उघडलं जातं आणि तिचा पहिला हप्ता देखील आपण ह्या ठिकाणी भरला जातो. त्यासोबत आज सेवालाल महाराज जयंती यांच्या निमित्ताने जी विमा योजना आहे, जी 320 रुपये जर भरले तर त्याला 5 लाखाचा विमा, अपघाती विमा, आणि जर 520 रुपये भरले तर त्याला 10 लाखाचं असं कवर असेल आणि तो या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. आणि जी तरुणाई आहे या सर्वांसाठी हा जो विमा आहे जो आपण काढला जातो आहे हा माझ्याकडनं त्यांच्यासाठी मोफत असेल, म्हणजे त्यांच्या सर्वांचा जो काही विमाचे पैसे असतील ते माझ्याकडनं भरले जातील. यासाठी आमचे मार्गदर्शक आहेत किसन कथोरे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बदलापूर शहराचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीच्या माजी उपनगराध्यक्ष शरदजी तेली साहेब, संजय राठोड आहेत, पिंकी आहे, शहनाज आहेत, पप्पू भोईर आहे, रामदास कदम असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दिवेकर आहेत आणि या सर्वांचा या ठिकाणी सहभाग आहे. बरीचशी 3 दिवसापासून या ठिकाणी गर्दी झाली होती या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आणि नक्कीच मला असं वाटते की आज सर्व तरुणाई आपण पाहिली असेल, या सर्वांना मी सांगितलं होतं की या ठिकाणी आपण उपस्थित राहा, आपला सर्वांचा विमा या ठिकाणी मोफत केला जाईल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.